बातमी पुण्याच्या सिंहगड परिसरातली आहे. सिंहगड परिसरात फिरतं शौचालय आहे, तिथं आग लागलेली आहे. अग्निशमन दलाकडून ही आग विझवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. प्लास्टिकच्या या शौचालयाला आग लागलेली आहे. सिंहगड रस्ता क्षेत्रीय कार्यालय इथं मोकळ्या आवारामध्ये प्लास्टिक आणि फायबरचं शौचालय बांधण्यात आलं होतं. या शौचालयाला, या पोर्टेबल शौचालयाला आग लागली आहे. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्याबरोबर आहेत. रोहन, काय सध्या स्थिती आहे तिथे?
जी मोकळी जागा होती सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयाच्या अगदी समोर, त्या भागामध्ये काही प्लास्टिकचे पोर्टेबल शौचालय जे आहेत ते ठेवलेले होते आणि त्यातल्या काही शौचालयाला आग लागली आणि त्यानंतर ही आग वेगाने पसरली. सध्या अग्निशामक दलाच्या सहा ते सात वाहनांच्या मदतीने ही सगळी आग जी आहे ती विझवण्यात आली आहे. कुलिंगचं काम जे आहे ते सुरू केलेलं आहे, परंतु नेमकी ही आग कशामुळे लागली, या आगीची नेमकी कारणं काय आहेत हे अद्याप समोर आलेलं नाही. परंतु अग्निशामक दलाला या घटनेची माहिती मिळताच तात्काळ जे आहे ते अग्निशामक दलाच्या वाहनांनी या ठिकाणी पोहोचून या सगळ्या आगीवरती जे आहे ते नियंत्रण मिळवलेलं आहे आणि सध्या आग पूर्णपणे जी आहे ती विझवलेली पाहायला मिळते.
रोहन, सध्या खरं तर जीवितहानी यात कुठली झाली नाहीये हे सुदैव. मात्र आणखी म्हणजे काही कारणांचा अंदाज लावता येतोय का? अग्निशमन दलाशी तू बोललास का? त्या अधिकाऱ्यांकडनं काही माहिती मिळते?
खरं तर या आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. अग्निशामक दलाच्या जवानांकडून अजून देखील ह्या सगळ्या आगीची पाहणी केली जाते, कुलिंग केलेलं पाहायला मिळतंय. सध्या ज्या ठिकाणी आग लागलेली होती त्या ठिकाणच्या परिसरामध्ये अग्निशामक दलाचे जवान अजूनही कार्यरत आहेत, परंतु नेमकी आग कशामुळे लागलेली आहे ह्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. परंतु सध्या अग्निशामक दलाच्या पाच ते सहा वाहनांच्या मदतीने ही संपूर्ण आग जी आहे ती आता विझलेली आपल्याला पाहायला मिळते.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल रोहन. तर आपण पाहतोय पुण्यात फिरचं फिरतं शौचालय आहे. या फिरत्या शौचालयाला शौचालयाला पोर्टेबल टॉयलेटला आग लागलेली आहे.